प्रिय साऊमाय, तुला सप्रेम नमस्कार. कशी आहेस? उलट पत्राने कळवशील का? पत्र लिहिण्यास कारण की आज महिला दिन आणि परवा तुझा स्मृतिदिन. आज तुझी खूप आठवण येते. तू काय विचार करत असशील माय? तू हाच विचार करत असशील ना की माझ्या लेकी शिकून लय पुढे गेल्या असतील, त्यांनी लय प्रगती केली असेल, आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला आपल्या शिक्षणाच्या जोरावर प्रतिकार करत असतील, तू केलेल्या कष्टाची चीज करत असतील. पण या तुझ्या लेकी शिकून शहाण्या होण्याऐवजी ज्यांनी तुला शेण दगडधोंडे मारले त्याच मानसिकतेत आहेत. प्रत्येक घरात स्त्रीने डिग्री तर घेतली, पण खरे काय, खोटे काय, योग्य काय, अयोग्य काय, श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय याच्यातला फरकच तिला कळाला नाही. शिक्षण हे विवेक जागवण्यासाठी घ्यायचे होते, पण शिक्षण का घ्यायचे हेच तिला कळाले नाही. तू म्हणालेली, शिक्षणाने पशुत्व हटते, मनुष्यत्व येते. पहा आज काय दिसते. बदलापूर ते स्वारगेट ते मराठवाड्यातील काल परवाची एकोणीस वर्षाच्या पोराने ब्लेडने महिलेवर सपासप वार केल्याची घटना. रोज अत्याचाराच्या घटना कानावर येतात. घाबरून जायला होतं ग. कुठे तू, कुठे ती तू शिकवलेली मुक्ता, जी धडाधडा व्यवस्थेला प्रश्न विचारत होती, आणि कुठे ही आजची मुक्ता मानसिक गुलामीच्या बेड्यात आणखीनच अडकून बसली. काय सांगू माय, खूप वाईट वाटतं. मन अगदी भरून येतं ज्यावेळी स्त्रीला शिक्षण नाकारणाऱ्या व्यवस्थेच्या प्रतिकेमध्ये ती अडकून राहते. या मैत्रिणींना मानसिकतेतून बाहेर काढायला आम्ही नक्कीच राबू.
तुझी आठवण अनेकींना फक्त तीन जानेवारी, दहा मार्चला होते. तेव्हा सोशल मीडियावर तुझे स्टेटस ठेवतील, आम्ही सावित्रीच्या लेकी म्हणून घेतील. पण त्यांच्या वागण्यात वर्षभर तुझ्या विचारांचा प्रभाव कणभर पण दिसत नाही. तिने शिक्षण घेतले, डिग्री मिळवली, पण शहाणपण काय तिला आले नाही. तिला तिचे मत पण कधी विचारत नाहीत. तुझ्यासारख्या कित्येक लेकी आहेत, तू दाखवलेल्या मार्गावर चालतायत, जमेल तसे तुझे कार्य पुढे घेऊन जातायत. पण त्यांच्याही अडथळ्यांची शर्यत सुरूच आहे. तुझ्याशी बोलून बळ मिळते. तुझे काम आम्हाला प्रेरणा देते आणि म्हणूनच तुझ्याशी बोलावंसं वाटेल. तुझीच लेक.